अजित पवारांविरोधात अंजली दमानिया यांचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. अजित पवारांनी महिला I P S अधिकाऱ्याला धमकावलं. अजित पवारांविरोधात गुन्हा दाखल करून घेणार, दमानिया यांचा इशारा. गैरसमजातनं हा प्रकार घडला. अजित पवार प्रशासकीय अधिकाऱ्यांना कायम आदराने वागवतात. महिला I P S सोबतच्या वादावर जयकुमार गोरेंकडून स्पष्टीकरण. महिला I P S सोबतच्या वादावर अजित पवारांच्या स्पष्टीकरणानंतर अमोल मिटकरींचा युटर्न, तर I P S Sanjana महिला I P S सोबतच्या वादावर अजित पवारांच्या स्पष्टीकरणानंतर अमोल मिटकरींचा युटर्न, तर I P S Sanjana Krishna यांच्या कागदपत्रांच्या तपासणीची मागणी मागे घेत मिटकरींची दिलगिरी. अजित पवार तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. अजित पवार आपल्या मिटकरी नावाच्या श्वानाला आवरा, नाहीतर ते तुम्हाला तोंड काळं करायला लावणार, लक्ष्मण हाकेंची टीका. गेवराईमध्ये ओबीसी बांधवांकडून लक्ष्मण हाकेंचं जंगी स्वागत. लक्ष्मण हाकेंची विजयसिंग पंडितांवर टीका, तर काही दिवसांपूर्वी विजयसिंग पंडित आणि हाकेंसह समर्थकांमध्ये झाला होता राडा. राजकारणामध्ये जे नवीन पुढारी आहेत त्यांचं समाजासाठी काहीही योगदान नाही. अपघातानं तयार झालेली माणसं राजकारणात येतात, लक्ष्मण हाकेंचं नाव न घेता राधाकृष्ण विखे पाटलांची टीका. राजकारणामध्ये जे नवीन पुढारी आहेत त्यांचं समाजासाठी काहीही योगदान नाही. अपघातानं तयार झालेली माणसं राजकारणात येतात, लक्ष्मण हाकेंचं नाव न घेता राधाकृष्ण विखे पाटलांची टीका. हाकेंच्या समर्थकांकडून वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. बीडच्या मांजरसंभा चौकामध्ये कराडच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणातला सूत्र. हाकेंच्या समर्थकांकडून वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. बीडच्या मांजरसंभा चौकात कराडच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य सूत्रधार.